उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त धामणगाव शहरात सामाजिक उपक्रम. श्री माताजी देवस्थान येथे महाआरती तसेच वृक्षारोपण व ग्रामीण रुग्णालय येथे फळ वाटप. शिवसेना जिल्हा प्रमुख मनोज कडू यांच्या उपस्थित. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज शनिवारी धामणगाव रेल्वे शहरात श्री माताजी देवस्थान येथे महाआरती व वृक्षारोपण व ग्रामीण रुग्णालय येथे फळ वाटप शिवसेना जिल्हा प्रमुख मनोज कडू, तालुका प्रमुख निलेश मुंदाने, शहर प्रमुख नरेंद्र देऊळकर, गोपाल मोकुलकर, अशोक कुचेरिया, अमोल पवार, संतोषभाऊ गावंडे, रवी काटकर, गजू भेंडे, हरेशभाऊ पनपालिया, सुनील कडू, सुरेश जुनगरे, निलेश ढाले, निखिल सरके, मधुर पालीवाल, प्रशांत शिंदे, प्रमोद कागदे, अजय लोहिया, राहुल ठाकरे, विनोद शेलोकार, अतुल चौधरी, बालू कडू असंख्य शिवसैनिक उपस्थित होते.